भारतीय रेल्वेने अनेक नियम केले आहेत. भारतीय रेल्वेशी संबंधित कर्मचाऱ्यांनाही या नियमांचं पालन करावं लागतं. या नियमानुसार रेल्वे गाड्या धावतात, त्यामुळे प्रवाशांसाठी अनेक नियम आहेत जे प्रवाशांना पाळावे लागतात. प्रवाशांनी या नियमांकडे दुर्लक्ष केले तर त्यासाठी दंड आणि तुरुंगवास अशा दोन्ही शिक्षांची तरतूद आहे. रेल्वेच्या नियमानुसार ट्रेनच्या छतावर बसून प्रवास करणं गुन्हा आहे. पण सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये हे लोक ट्रेनच्या छतावर बसून प्रवास करत असल्याचं दिसत आहे. हे सर्व प्रवासी आरामात झोपलेले दिसत आहेत. ते जीव धोक्यात घालून अशा प्रकारे प्रवास करत आहेत. झोपेत असताना मध्येच एखादे मोठं वळण आलं तर ट्रेनच्या छतावरून घसरून किंवा ट्रेन भरधावने खाली असल्याने पडल्याने जीवघेणा असा अपघात होऊ शकतो. या निष्काळजीपणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ एक्सवर ॲट हंसराज मीना नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय, ज्यावर लोकांकडून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं कमेंट करत लिहिलंय, भारतातील गरिबी दिवसेंदिवस वाढत आहे. श्रीमंत वर्ग अधिक श्रीमंत होत आहे आणि गरीब लोक अधिक गरीब होत आहेत. आणखी एका युजरनं कमेंट करत लिहिलंय, पैसे नसतील म्हणूनच लोक एवढी रिस्क घेऊन प्रवास करतात. तर तिसऱ्या युजरनं कमेंट केले आहे, सर तो बेरोजगार आहे, तो ट्रेनच्या बाथरूममध्येही बसून प्रवास करतो. तर काहींनी गरीबाला कोणी वाली नाही म्हणत सरकारवर निशाणा साधलाय. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.